झाली आहे.
मला वाटतं ह्या अशा पोकळ घोषणा, पोकळ अफवा सातत्यानं सोडल्या जात असतात. नितेश राणेच्या विषयी बोलण्याला काही हे नाही, फालतू बोलत असतात.
Ambadas Danve यांनी राणेचा विषय एक मिनिटात संपवला. Nitesh Rane हे नेहमी उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांच्यावरती टीका करत असतात. 2 दिवसा अगोदर देखील राणेंनी आदित्य ठाकरेवरती टीका केली होती. डिनो मोरिया हा आदित्य ठाकरेचा बॉयफ्रेंड आहे असं म्हटले होते. याशिवाय मिठी नदीच्या घोटाळ्यामध्ये आदित्य ठाकरे, डिनो मोरिया यांचा मोठा सहभाग आहे. त्यामुळे अगोदर डिनो मोरियाची चौकशी करायला हवी. त्याची चौकशी केली तर आदित्य ठाकरेचा घोटाळाही समोर येईल. याच्यावरती अंबादास दानवेंनी राणेविषयी बोलताना नेमकं काय म्हणले, चला सविस्तर पाहू.
मला वाटतं ह्या अशा पोकळ घोषणा, पोकळ अफवा सातत्यानं सोडल्या जात असतात, याला कोणताही अर्थ नाही.
पण सातत्याने या चर्चा होत आहेत, काही लोक संपर्कात असल्याचा.
स्वतःचं महत्त्व दिल्लीत ठेवण्यासाठी अशा पद्धतीनं, कारण राज्यात आता व्हॅल्यू संपत आलेला आहे, म्हणून दिल्लीत काही महत्त्व राहावं, थोडीशी इज्जत राहावी म्हणून अशा पद्धतीनं अफवा पसरवल्या जातात.
महाराष्ट्र सरकारमध्ये तुमच्या भाषेत मिंधे, अजितदादा आणि फडणवीस यांच्यात एक नाराजी नाट्य रंगलं आहे असं तुमच्या पक्षाचं म्हणणं आहे आणि सामनामध्ये लिहिलेलं आहे. काय नक्की काय नाराजी नाट्य आहे?
नाही, ओव्हरऑल जे दिसतंय तिन्ही पक्षाचं, तिन्ही पक्षामध्ये ज्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालू आहेत, हे मंत्री या नेत्यावर, आता परवा तर त्या तटकरेंच्या विरोधात शिंदे गटाचे लोक ओपन ओपन स्टेजवर बोलले. काय काय बोलले सुनील तटकरेविषयी, आदिती तटकरेविषयी, आणि त्याच्यामुळे चर्चा काय ओपन ते स्टेजवर बोललेले. परवा आजी एकनाथ शिंदेने त्यांच्या मंत्र्यांची बैठक घेतली, ती क्लिअर दिसतीये. अजितदादाने त्यांच्या पक्षाची बैठक घेतली, ती क्लिअर दिसते. भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक अमित शहांना भेटले, तेही स्पष्ट दिसतंय. आणि त्याच्यामुळे या गोष्टी काय छुप्या नाही, तर ह्या खुल्या झालेल्या आहेत.
ठाण्यामध्ये पुन्हा एकदा स्वबळाची भाषा सुरू झाली आहे. भाजपनं प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली आणि स्वबळावर लढण्याची तयारी सुरू आहे. कसं बघता तुम्ही या सगळ्याकडे?
हे पहा, हे भारतीय जनता पार्टी करणार आहे. स्वतःचं अस्तित्व दाखवणं म्हणजे अस्तित्व आहेच त्यांचं, मी नाही नाकारणार नाही, परंतु मला असं वाटत नाही की त्यांना आता कोणत्या साथीदाराची गरज आहे आणि त्या मस्तीमध्ये, त्या उर्मीमध्ये निश्चित ते हे पावलं उचलतील असं दिसतंय.
निलेश चव्हाण, ते पुणे केसमधला, त्याला शस्त्र, निलेश चव्हाण तो पुणे केसमधला, त्याला शस्त्र परवाना देण्याचा प्रस्ताव माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटलांकडनं मान्य झाला होता असं आता पुढे आलेलं आहे.
हां हां, हे पहा, खालून गेल्याशिवाय वरती मंत्री थोडी काही करत असतो.
खालून मला वाटतं कमिशनरेट एरियामध्ये असलं तर कमिशनर, ग्रामीण भागात असलं तर कलेक्टर, अशा पद्धतीनं वरती प्रस्ताव जात असतो. आणि जो प्रस्ताव खालून पॉझिटिव्ह जातो त्याला कोणताही मंत्री मला नाही वाटत रिजेक्ट करतो.
लढा आपल्या मुंबईचा, कामाला लागलेत तुम्ही?
लागलेलं आहे, महाराष्ट्रात लागलेलं आहे, मुंबईतच नव्हे तर महाराष्ट्रात कामाला लागलेलं आहे.
आदित्य ठाकरे यांनी आपलं आडनाव शेख किंवा खान करून घ्यावं असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. बाळासाहेबांचा नातू हा ठाकरे आडनाव लावा.
नितेश राणेच्या विषयी बोलण्याला काही हे नाही, फालतू बोलत असतो.
ते सुधाकर बडगुजरांचं तुम्ही केलं सगळं आणि त्यांना आता भाजपात घेण्यासही पक्षातून विरोध सुरू आहे. काय स्टेटस बडगुजरांचं?
आम्हाला काही माहिती नाही. काल त्यांची पक्षातून हकालपट्टी केलेली एवढं निश्चित, कारण पक्षात असताना ज्या पद्धतीनं ठीक आहे, पक्षात नाराजी व्यक्त करण्यासाठी निश्चित व्यासपीठ आहे सगळ्यांना. आमच्या दर आठवड्याला बैठका होत असतात, नेत्यांच्या उपनेत्यांच्या 15 दिवसाला होत असतात आणि त्या व्यासपीठावर सगळ्या विषयावर सांगोपांग चर्चा होत असते. म्हणून त्या व्यासपीठावर बोलल्यानंतर काही झालं नाही तर आपण समजू शकतो, परंतु त्या व्यासपीठावर न बोलता भलत्याच व्यासपीठावर बोललं तर मला असं वाटतं पक्ष शिस्तीनं चालत असतो. एखादा माणूस असला काय आणि नसला काय.
राज्य सरकार एक मोठा खर्च करत आहे, सगळ्या मंत्र्यांना हायटेक करण्यासाठी आयपॅडची खरेदी करणार आहे आणि आता ई कॅबिनेट होणार आहे असं म्हणताय.
व्हावं, आता त्याला फार खर्च थोडी लागतो आयपॅड घ्यायला वगैरे.
पण ई कॅबिनेट
नाही, हे जरुरी आहे आताच्या घडीला की एकदम पेपरलेस काम करणं आवश्यकता आहे, थोडं स्मार्टपणे काम करण्याची आवश्यकता आहे, कित्येक गोष्टी टाळण्याची आवश्यकता आहे.
बरं,
मग कोणी म्हणतं विषयपत्रिका द्या, कोणी म्हणतं मिनिट्स द्या, कोणी म्हणतं प्रस्ताव द्या, आणि सगळे मला असं वाटतं मेल असो, एखादं सॉफ्टवेअर बनवलं असेल तर त्याच्यावर पाहणं वाटतं काळाबरोबर चालणं आवश्यक. त्याच्यात काही चुकीचं पाऊल सरकार उचलतं असं मला तरी वाटत नाही.
ते गेले काही दिवस तुमचं आणि मनसेचं ते युतीचं सुरू आहे आणि त्यात आज त्या मनसेचे संदीप देशपांडे यांच्याकडनं पुन्हा एकदा संकेत देण्यात आलेला आहे युतीचं. ते नरकातला स्वर्ग पाहत काहीच म्हणजे विधान केलंय त्यांनी सूचक
त्याचा अर्थ काय?
की आम्ही लवकरच एकत्र येणार या संबंधितलं विधान म्हटलं जातं.
मग काल आदित्य साहेब पण बोलले ना, त्याच्यामुळं आता आदित्य साहेब बोलल्यानंतर किंवा स्वतः राजसाहेब उद्धव साहेब बोलल्यानंतर मला असं वाटतं बोलले असतील संदीप देशपांडे पण. तर ह्या सगळ्या गोष्टी सकारात्मक चर्चा व्हावी असं सगळ्या शिवसैनिकाची, मला वाटतं मानव सैनिकाची सुद्धा इच्छा असेल.
यावर मनसे नेते प्रकाश महाजन म्हणतात, असं मीडियातून युती होत नसते, प्रत्यक्ष भेटून चर्चा करून युती करावी लागते.
आणि त्यांचं विधान ते गोंधळात टाकणार आहे असं सुद्धा ते म्हणतात.
एक जुने नेते आहेत
जे लोक <laughs> रोजच्या निर्णय प्रक्रियेत मला वाटतं त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात.
वामनराव चटप, माहिती असेल तुम्हाला, त्यांचं एक विधान आहे, 100 वर्ष जरी महाराष्ट्रात कोणाची सत्ता असेल, ब्राह्मण देवाला जरी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला तरी महाराष्ट्राची परिस्थिती सुधारणार नाही.
हो, असं नाही म्हणता येणार. आपण सकारात्मक विचार केला पाहिजे की हा महाराष्ट्र स्थिरस्थावर झाला पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे आणि याला 100 वर्षाची गरज नाही. ठरवलं तर वर्ष 2 वर्षात हे काम होऊ शकतं, ठरवायची आवश्यकता आहे.
तुळजापूरचं एक ड्रग्ज प्रकरण आहे. तुमचे आमदार खासदार तिथले, त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे की मुख्य आरोपींना मोकाट सोडल्या जात आहे, चार्जशीटमध्ये गंभीर चुका होत आहे आणि भाजपच्या काही लोकांना वाचवण्याचे प्रयत्न केले जात आहे.
सत्य आहे. मी सुद्धा तुळजापूरला गेलो होतो. ड्रग्जमध्ये काही थातूर मातूर कारवाई केल्या जातात, मुख्य लोक बाजूला राहिलेले आहेत, फरार आहेत किंवा त्यांना जाणीवपूर्वक FIRपासून दूर ठेवलेलं आहे आणि बाकी जे असे ज्याला थातूर मातूर म्हणता येईल अशा लोकांवर कारवाई केली जाते.